आज छत्रपती संभाजीनगर येथील क्रांती चौक संकुलात उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेच्या वतीने महाराष्ट्र विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या नेतृत्वाखाली बांगलादेशी हिंदूंच्या सन्मानार्थ आक्रोश आंदोलन करण्यात आले यावेळी बांगलादेश मुर्दाबादच्या घोषणा देण्यात आल्या बांगलादेशातील हिंदूंचा अपमान भारत सहन करणार नाही दरम्यान मोठ्या संख्येने ठाकरेंच्या शिवसैनिकांनी बांगलादेशचा ध्वज पायात चिरडला चप्पन चपलांचा वर्षाव केला यावेळी आंदोलनाचे नेतृत्व करणारे अंबादास दानवे म्हणाले की बांगलादेशने क्रिकेटवरील आपले प्रेम थांबवावे आणि भारतात बेकायदेशीरपणे राहणाऱ्या बांगलादेशींना बाहेर काढावे बांगलादेशमध्ये मागच्या महिन्या दोन महिन्याच्या काळामध्ये जवळपास दोन हजार हल्ल्याच्या घटना घडलेल्या आहेत सदोसष्ट एकोणसत्तर मंदिरावर हल्ला झालेले हल्ले झालेले तोडफोड करण्यात आलेली आहे जवळपास पन्नास हजार व्यक्ती याच्यातून बाधित आहे शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे हे सातत्यानं हिंदूवरील कुठल्याही अन्यायचा अत्याचार या देशातला नव्हे तर जगातला कधी सहन करत नव्हते त्या पावलावर पाऊल ठेवून शिवसेना या हिंदूवरील अन्याय अत्याचार मान्य उद्धवजींच्या नेतृत्वाखाली कुठेही सहन करणार नाही अशी भूमिका आमची आहे एकीकडे फक्त देशाच्या पंतप्रधान बांगलादेशच्या शेख हसीना यांचं संरक्षण सरकार करतंय पण बांगलादेशमधलं अनेक हिंदू आज असुरक्षित आहे असं असताना मागच्या काळामध्ये जो सी आय आय कायदा आला होता हा कोणासाठी होता जे बांगलादेशी असेल पाकिस्तानी असेल अफगानचे असेल इथले हिंदू होते यांच्या सुरक्षिततेसाठी होता आणि असं असताना आज केंद्र सरकार याच्यावर मूक घेऊन गप्प आहे आज इस्कॉनच्या अनेक लोकांवर हल्ले होत आहेत चांगले इस्कॉन ही संघटना काही दहशतवादी नाही ही मानवतावादी जगामध्येचं काम चालू आहे मोठ्या प्रमाणावर असं असताना केंद्र सरकारने मागच्या दोन तीन महिन्याच्या काळात कोणतीही भूमिका बांगलादेशच्या घटनेविषयी व्यक्त केलेली नाही बांगलादेशशी आपला मोठा व्यापार चालू आहे बांगलादेशचा सगळ्यात जास्त आयात या हिंदुस्थानात होते बांगलादेशचे क्रिकेट खेळाडू या ठिकाणी क्रिकेट खेळायला येतात मला वाटतं केंद्र सरकारने बांगलादेशवर आर्थिक बहिष्कार टाकण्याची भूमिका घेतली पाहिजे क्रिकेटसुद्धा कोणताही खेळायचे बांगलादेशी खेळाडू इथं आले नाही पाहिजे आणि मला असं वाटतं ताबोडतोब जर पावलं नाही उचलले तर बांगलादेशी जो जो व्यापार आहे त्या व्यापारावर जो जो माल या हिंदुस्थानात येतो त्याच्यावर बहिष्काराची भूमिका घेतली जावी अशा प्रकारची भूमिका शिवसेना ठेवेल या बांगलादेशमध्ये तिरंगा झेंडा खाली तुडवला जातो आहे तिरंगा झेंड्यावर लोक चालतात इतका अपमान देशाचा या तिरंगा राष्ट्रध्वजाचा केला जात असताना भारताचं सरकार केंद्र सरकार मोदी सरकार कोणती भूमिका घेत नाही म्हणून शिवसेनेनं या हिंदुस्थानात पहिल्यांदा आंदोलनाची भूमिका घेतलेली आहे